जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज जिल्ह्यातील निवडणूक पर्यावरणाच्या मतदान केंद्रस्तरावर जाऊन आढावा घेतला. दिवसभरात मतदान केंद्रस्तरीय अधिकारी, कर्मचारी, तलाठी, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक, ग्रामसेवक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी त्यांच्या अधिसभेत कर्मचारी आदींचीही पूर्वतयारीबाबत आढावा घेतला आहे.
जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व त्यांच्या अधीनस्थ सर्व यंत्रणा गेल्या अनेक दिवसांपासून निवडणूक पूर्वतयारी करीत आहे. या पूर्वतयारीचा आज जिल्हाधिकाऱ्यांनी अगदी मतदान केंद्रापर्यंत जाऊन निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार व निकषानुसार केलेल्या तयारीची पाहणी केली. आज सकाळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक कन्या शाळा छावणी, होली क्रॉस इंग्लिश स्कूल शाळा छावणी, केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नारेगाव, खैरुल्ला मोमेदिन उर्दू पूर्व माध्यमिक व प्राथमिक शाळा किराडपुरा अशा काही शाळांमधील मतदान केंद्राची पाहणी केली. त्यांच्यासमवेत पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त स्वामी चेतन गिरासे तसेच संबंधित क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक सुविधांची निर्मिती करणे, दिव्यांगांसाठी सुविधा, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी पाळणाघरे, पिण्याच्या पाण्याची सुविधा इत्यादीबाबत पाहणी केली. तसेच परिसरात कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पाहणी केली. जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, मुख्य अधिकारी, गटविकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आदींची दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेऊन मतदान केंद्रस्तरीय आढावा घेण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, मनपा आयुक्त रणजित पाटील, उपायुक्त पांढरे, अर्पणा थेटे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, उपजिल्हाधिकारी प्रभोदय मुळे तसेच सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. निवडणूक आयोगाच्या निर्देशांचे पूर्ण पालन करीत मतदार यादी, मतदान केंद्र या प्रत्येक स्तरावर परिपूर्ण पालन झाले पाहिजे. त्यासाठी प्रत्येक बाब ही व्यक्तिशः खातरजमा करावी. जिल्हाधिकारी म्हणाले की, निवडणुकीसोबत टंचाईच्या स्थितीवरही लक्ष ठेवावे. पाणी, चारा टंचाई इत्यादीबाबत तात्काळ जिल्हा प्रशासनाच्या निर्देशानुसार आणून उपाययोजना कराव्या. तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेबाबत लक्ष राहावे. आचारसंहितेची अंमलबजावणी अधिक काटेकोरपणे करण्याबाबत सगळ्यांनी दक्षता बाळगावी. आचारसंहिता अंमलबजावणीचे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी डॉ. लोखंडे यांनी यावेळी आचारसंहिता अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन केले. आचारसंहिता अंमलबजावणीसाठी शासकीय इमारती, होर्डिंग, पोस्टर, बॅनर, बसेस इत्यादीवर प्रदर्शित जाहिराती, राजकीय पक्षाचे झेंडे, बॅनर निवडणूक जाहीर झाल्यापासून 72 तासाच्या आत हटवण्यात यावे. पदाधिकाऱ्यांकडे असणारी शासकीय वाहने जमा करावी. याबाबतही जिल्हाधिकारी स्वामी यांनी यंत्रणेला आदेश दिले आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.